Hi family.
Hi.
आणि बघा आमच्याकडे काय आलेलं आहे नवीन.
YouTube silver button.
ये
Thank you, thank you Pratha.
चला आता आपण ओपन करूया. छकुली आणि दीदी.
नाही, पण त्याच्या आधी मी सांगतो, आपल्याकडे ना ते बघा तिथे दोन सिल्वर बटन आहेत आणि हे ऍक्च्युली ऍक्च्युली हे वाला चौथं सिल्वर बटन आहे, पण तिसरा सिल्वर बटन अजून आलंच नाही, ते अडकलं कस्टम मध्ये आणि चौथा पहिला आला आणि तिसरा बाकी आहे अजून यायचं.
येस, हा
म्हणजे ऑफिशियली हे चौथं आहे आणि अनऑफिशियली हे तिसरं आहे.
let's hope लवकर येईल. हा
तर जे पण आहे आपण आता अनबॉक्सिंग करूया त्याची. असं नाही, आपण एक काम करूया, प्रथा इथे हात लाव तू, हा तू ओवी कैचीने काप, हा प्रथा हात पकड, तू अनबॉक्सिंग करायची, ठीक आहे.
ओ इथे हा प्रथा आहे की प्रथा आहे.
हे बघा याच्यामध्ये काय काय आहे प्रथा. प्रथा हे बघ तुला खेळायला mat. Do you remember your first subscriber? Yes.
Yes
Your one hundred? Yes.
Yes
On your one thousand? Yes.
Yes
Chances are you do, and we know that you will definitely remember your one lakh subscriber.
ये
तुमच्यापैकी कोण आहे ज्यांनी एक लाख वर सबस्क्राईब केलं होतं? तर प्लीज कमेंट करून सांगा जर आठवत असेल तर. नोट पाठवली आहे युट्यूबनी ही वाली, तर thank you so much YouTube. आणि आता आपण बघूया सिल्वर प्ले बटन. असं उचल,
ये
आणि हे बघा, हे आहे सिल्वर प्ले बटन.
ये
हे सिल्वर प्ले बटन माझं नाही आहे, रंजिताचं नाही आहे, फॅमिलीचं नाही आहे, तुमच्या सर्वांचं आहे. जे एक लाख आणि जे हिचे सहा लाख, कारण सहा लाखामधलेच हे एक लाख आहेत, हे एक लाख वेगळे नाही आहेत, हे आपली सहा लाखाची क्रेझी फूडी फॅमिली आहे त्याच्यामधलेच एक लाख आहेत.
येस.
तर हे जे यश आहे ते तुम्हा सर्वांचं आहे, माझं नाही आहे, माझं एक पर्सेंट पण नाही आहे, तुम्हा सर्वांचं आहे. रंजिताचं आहे, आईचं आहे, कल्याणी, प्रतीक, ओवी, प्रथा आणि पूर्ण फॅमिलीचं आणि सगळ्या सबस्क्रायबरचं यश आहे.
एक पर्सेंट तर आहे.
ठीक आहे, एक पर्सेंट माझं आहे, नाईन्टी नाईन पर्सेंट सगळ्यांचं आहे. तर हे डेडिकेट आहे तुम्हा सर्वांना, त्यासाठी thank you so much. आणि आज खूप भारी वाटतंय, माझं नाव आलंय, कारण मी तीन साडेतीन वर्ष कॅमेराच्या मागे होतो. खूप जणांनी कमेंट केला, हजारो जणांनी केला की रोहन दादा व्हिडिओमध्ये ये, आणि मग मी ओवीच्या बर्थडेला दिसलो होतो पहिल्यांदा. आणि आता पण मी बघताय की कॅमेऱ्याच्या मागेच जास्त असतो, कारण काल सुनील जसं बोलला जाताना की कॅमेरामॅन जो असतो तो मागे जास्त ऍक्टिव्ह असतो आणि कॅमेराच्या पुढे कमी. तर मी पण तुम्ही बघताय जेमतेम दहा टक्के कॅमेऱ्याच्या पुढे असतो व्हिडिओमध्ये आणि नव्वद टक्के मागे असतो. काय बोलू मी आता, मला काय सुचत नाहीये <laughs> काय बोलावं. काय रंजिता, तू काय बोलशील?
खूप छान वाटतंय.
पहिलं सिल्वर बटन येताना इतकं टेन्शन होतं आम्हाला आणि आज देवाच्या कृपेने आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे आज आपलं हे चौथं सिल्वर बटन आलेलं आहे.
चौथं
मनापासून धन्यवाद. तुमच्या सगळ्यांचे प्रेम आणि आशीर्वाद असेच राहू द्यात.
असंच. आणि पहिलं सिल्वर बटनची अनबॉक्सिंग नवलेशला आठवत असेल, कल्याणी पण होती, आई आम्ही ओवी पण होती ना बहुतेक, आम्ही शेतात केली होती, आमच्या चिंचेच्या झाडाखाली बसून केली होती.
शेतात केलेली. हो हो. तर खूप रडायला आलं होतं.
तर ते पहिलं होतं.
पहिलं सिल्वर बटन.
दुसरं आलं ते खालच्या फ्लॅटमध्ये केलं, कारण तेव्हा ह्या घराचं काम चालू होतं.
हां हां
आणि तिसरं ॲक्च्युअल ज्या घरात आम्ही राहतोय त्या घरात पहिल्यांदा अनबॉक्सिंग होते सिल्वर बटनची, आज पहिल्यांदा इतक्या वर्षानंतर, है ना.
हां. हो,
तर thank you so much तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. पाच वर्ष जी आम्ही मेहनत केली त्याचं फळ आहे सर्व. आणि जे नवीन असेल त्यांना माहिती नसेल, ते समजत असेल का काय
लगेच झाले.
लगेच झालं, तर असं नाही आहे. हे क्रेझी फूडी रंजिता फॅमिलीमधलेच आहेत. आम्ही जेव्हा डिसिजन घेतलं की क्रेझी फूडी रंजितावर फूड व्हिडिओज पोस्ट करायचे, महिलांना प्राधान्य द्यायचं, महिलांच्या खानावळ वगैरे सगळं प्रमोट करायचं, त्याच्यामुळे काय झालं की फॅमिली व्लॉग कमी झाले, फॅमिली मेंबर दिसायचे कमी झाले. मग खूप कमेंट यायला लागला की दादा काहीतरी करा. मग आम्ही एक नवीन चॅनलची सुरुवात केली, तो होता रोहन्स व्लॉग. हा फॅमिलीचा चॅनल आहे, फॅमिलीनीच चालवलेला चॅनल आहे. नाव फक्त रोहनचं असलं तरी हे रोहनचं चॅनल नाही, हे पूर्ण आमचं कुटुंबाचं यश आहे आणि कुटुंबाचं चॅनल आहे. तर आता ह्या सिल्वर बटनच्या सोबत अजून एक तुम्हाला गुड न्यूज द्यायची आणि ती गुड न्यूज इतकी मोठी आहे, जे मराठी युट्यूब चॅनल्स आहेत त्याच्यामध्ये तुम्ही सगळ्यात जास्त व्ह्यूज किती बघितलेले आहेत?
संपले.
एक लाख, दहा लाख, एखादा म्युझिक व्हिडिओ असेल कदाचित पन्नास लाख, शंभर लाख, म्हणजे शंभर मिलियन, दोनशे मिलियन कदाचित जात असेल. पण एखादा पर्सनल इंडिव्हिज्युअल युट्यूब चॅनलचे व्ह्यूज तुम्ही किती बघितले आहेत मॅक्सिमम? माझ्या मते आठ दहा मिलियन किंवा पंधरा वीस मिलियन पेक्षा जास्त नाही म्युझिक चॅनल सोडून. पण आपला हा जो लिटल गर्ल आहे, लिटल गर्ल आहे, वंडर गर्ल आमची म्हणतो मी ना, वंडर गर्लची आहे, तिचा एक व्हिडिओ चे व्ह्यूज झालेले आहेत शंभर million, one hundred million, one hundred million,
मैं इतनी सुंदर हूँ, मैं क्या करूँ क्या करूँ. Very good.
mango candy वाला भी दिया।
one
एकदा बोल ना बाबू, मी इतनी सुंदर हूँ, क्या करू क्या करू.
कसं छान, कसं कसं
मैं इतनी सुंदर हूँ, मैं क्या करूँ क्या करूँ।
क्या कर क्या कर.
भांडी घास असंच बोललो होतो ना मी.
<laughs> हा,
तर वन हंड्रेड मिलियन म्हणजे दहा करोड व्ह्यूज तिच्या व्हिडिओला आलेले आहेत. आणि तो व्हिडिओ आहे ओवीची मँगो कॅन्डी.
कॅन्डी ओवीने बनवली मँगो कॅन्डी.
आज देखील तो व्हिडिओ आठ ते दहा लाख व्ह्यूज दर महिन्याला येतात त्या व्हिडिओला. आम्ही जस्ट त्या दिवशी लोकसत्ताच्या इंटरव्ह्यूमध्ये बोललो होतो की चौऱ्याण्णव मिलियन वगैरे झालेले आहेत, आणि सडनली मी एक दिवस बघतो तर शंभर मिलियन पार. म्हणजे काय बोलावं, ओवीची जी फॅन फॉलोईंग आहे, छोटी छोटी मुलं जी तिची फॅन आहेत, अगदी पारायण केलंय त्या मुलांनी त्या व्हिडिओचं, शंभर शंभर दोनशे दोनशे पाचशे वेळा पाहून.
त्या व्हिडिओचं पूर्ण. हो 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 हो.
आणि छोटी गोष्ट नाही शंभर मिलियन, तर ह्या वंडर गर्लचं पण कौतुक झालं पाहिजे त्यासाठी. आणि आता आता हिचा वारसा पुढे प्रथा चालवणार आहे, आमची छोटी वंडर गर्ल पण पुढे येणार आहे, तिला पण आपण प्रोत्साहन देऊया.
गट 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 गट. येस.
अभ्यास न बुडवता, शाळा न बुडवता तिचे व्हिडिओज बनतात. महिन्याला एक पण व्हिडिओ कधी कधी येत नाही, कधी महिन्याला एखादा येतो, कधी व्हिडिओ दिसत पण नाही ती.
हा,
कारण आम्ही प्रेशर अजिबात देत नाही, तिच्यावर पण नाही आणि हिच्यावर पण नाही येणार आहे. ओवीवरती प्रेशर न देता व्हिडिओ बनवलेले आहेत, कुठलाही अभ्यासामध्ये कमी नाही झाले तिच्या. काय सर चालली आणि आता ओवी चालली बघा, हे चालू आहे.
बघ दप्तर चाललं, दप्तर घेऊन चालले.
त्या मुलीला काय नाही त्याचं, ती आता जाते क्लासला,
तिचा अभ्यास, तिचा क्लास तिला
बाबा
कारण ते महत्वाचं आहे.
पाहिजे.
आज बाबा आजपासून सहा वाजेपर्यंत करू का?
येस, तर आजपासून क्लासचा टाइम कमी करतो तिच्या आणि एक तास तिला खेळायला, तिला आणि प्रथाला रोज गार्डनमध्ये घेऊन जाणार एक तास.
बाबा ओके, सहा वाजायला मी येईल. हा.
ओके, आज नाही, सोमवारपासून.
सोमवारपासून बेटा.
आणि बघा प्रथासाठी पाळणा आहे, प्रथाचा कसा वाटतो कमेंट करून सांगा पाळणा. ती बोलते की बाबा बसलेत माझ्या खुर्चीत, तर मी कशाला उठून उभी राहू, मी पण पाळण्यात बसणार.
मी कशाला उठून बसू, तेच तर. हा हे बघ, हे बघ, लावते बेल्ट लावते, हे बघ. ह्याला एवढी घाई असते ना चंपूला माझ्या. हा हा धर. आ आ
हा, तर हे बघा, ही युट्यूबची बटन्स आहेत. आपल्याला जे मिळाले ते हे सिल्वर बटन, हे एक लाखावर मिळते. गोल्ड बटन दहा लाख व्ह्यू सबस्क्रायबर म्हणजे एक मिलियन सबस्क्रायबर झाल्यावर. आणि हे आहे डायमंड बटन, हे मिळते दहा मिलियन म्हणजे एक करोड सबस्क्रायबर झाल्यानंतर. तर असे हे बटन्स आहेत. आणि ओवीला लवकरच हे मिळणार आहे, कारण ओवीचे सात लाख साठ हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. सात लाख साठ हजार. व्हिडिओ जात नाहीये पण तिच्यावर प्रेम इतकं आहे सर्वांचा.
व्हिडिओ नाही जात पण तिचे सबस्क्रायबर चालू आहे त्याच्यामुळे.
छोटे छोट्या मुलांना खूप आवडतात व्हिडिओ. तर ओवी ओवी आणि मम्मा चॅनलचं नाव आहे तिच्या. सात लाख साठ हजार झालेले आहेत. लवकर तिचं पण गोल्डन बटन येईल. आणि ही म्हणते की मला पण बसायचं आहे तुमच्या गप्पांमध्ये. माझं नाही आहे एकट्याचं, सर्वांचं आहे तुमच्या, त्यासाठी thank you so much. आणि मी आमच्या घरात त्या चार चार महिला ज्या आहेत, आई आई रंजिता, कल्याणी आणि प्रथा, ह्यांना मी आग्रह करेन की हे बटन त्यांनी ठेवावं जागेवर, देवाला दाखवून.
चार महिला स्वतः
ते देवापुढेच ठेवलं होतं पण एकदा देवाच्या समोर ठेवून ठेवा. आई ये, कल्याणी तिला दे माझ्याकडे, हे घे आई, ये पकड तुझ्या हातात.
आय्या.
आणि कारण हा हे पहिलं बटन जे आहे ते पूर्ण फॅमिलीच आहे आणि फॅमिलीनेच त्याला ठेवावं असं मला वाटते. या प्रथा ये, वा माझ्या बबडू तो.
या माझ्या बबडू तर काय ठेवा.
तीन तीन बटन्स आहेत, चौथा आला तर किती भारी वाटेल ना बघायला.
वा परफेक्ट बसेल चौथं. आणि परफेक्ट एकदम.
लवकरच येणार चौथा.
बाबा चौथं बघ ना जरा ऍडजस्ट कर ना, असे बरोबर चार बसतील त्या खाच्यामध्ये, बरोबर चौथं बसेल.
बटन आता आला, आता पार्टी.
हा बटन तर आलं, पार्टी पाहिजे, पार्टी पाहिजे, पार्टी.
पार्टी तो बनती है भाई, पार्टी तो बनती है की नहीं?
हा खूप दिवस झाले पार्टी.
प्रथा पाहिजे
काय काय पाहिजे तुम्हाला पार्टी?
पार्टी आपला मटन.
<laughs>
आपलं मटण
आपला बेटा फिक्स काय?
खूप दिवस झाले ना.
खूप दिवस झाले.
खूप दिवस झाले. प्रथा तुला पण पाहिजे.
ओवीचे शंभर मिलियनची पार्टी करूया.
तुला पण पाहिजे?
हा, दोन दोन.
हा प्रथा काय नळी का
हा ते बघ, ते काय तिकडे नाही, ती बघ तिची नाही.
नळी?
याय होय नाही.
होय.
अदा टाळ्या वाजवायच्या बाकी होत्या अजून.
हा कर, बोल कॉंग्रॅच्युलेशन.
लवकरच करू आपण एक दोन तीन दिवसामध्ये. आणि तुम्ही आज व्हिडिओ बघताय शुक्रवारी, तर शनिवारी उद्या आपल्या ओवीचा अॅन्युअल डे प्रोग्राम आहे शाळेमध्ये. तर आपल्या सगळ्यांना मी आमंत्रण देतो, सर्वांनी यावं. छकुलीला पण घेऊन जाऊ ना थोडा वेळ, रडली तर घेऊन येऊ परत.
हा जाऊया.
तर सगळ्यांनी सगळ्यांनी उद्या जाऊन मस्त दीदीचा डान्स पण बघूया, ओवी दीदीचा. हा,
हो म्हणजे आपण करायचं.
तू पण करणार आहे डान्स?
घे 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 घे.
तू पण करणार आहे?
ओके बोलते.
तुम्हाला सोमवारी बघायला मिळेलच व्हिडिओ ओवीचा अॅन्युअल डेचा, जे पण होईल. कारण दोन डान्स घेतला तसं ऐकलं मी, आणि एक सरप्राईज डान्स पण आहे अजून कोणाचं तरी, ते पण तुम्हाला सा-, कळेलच शाळेच्या प्रो-, प्रोग्राममध्ये.
सरप्राईज.
आणि ही मुलगी ना आता हातात थांबत नाही, हिला उड्या मारायची असते, चालायचं असते. आणि नवलेच्या मुलीचा पण बारसा आहे
हो.
आणि मी तुझ्यासाठी काहीतरी गिफ्ट आणलेलं आहे.
या महिन्यात. अरे माझ्यासाठी गिफ्ट काय?
वा.
हो हे घ्या सर, हे घ्या.
Thank you so much. आणि ही मोठी गोष्ट आहे कारण मला गिफ्ट सहसा कुठे मिळत नाही.
नाही माझा पण बर्थडे येतोय ना. मेरा बर्थडे आ रहा है.
हो.
सहा तारखेला सहा आ, ऐसा है क्या?
एक हाथ से देख के एक दूसरा हाथ से लेना है ना, है कि नहीं?
मेरा बर्थडे आ रहा है.
इन्व्हेस्टमेंट आहे.
हाँ ये इन्वेस्टमेंट है, सही बोल रहा है तू.
म्हणजे व्याजासकट वसूल करेल काय?
हा
गिफ्ट आलेलं आहे रंजिताकडून.
हा
तर आता आपण अनबॉक्सिंग करूया काय आहे त्याच्यामध्ये. हलते काहीतरी. आणि अमेझॉनवरून मला आठवण आली, अ, कोणाकोणाचे गिफ्ट घरी पोहोचले आहेत कृपया ह्या व्हिडिओच्या खाली कमेंट करून सांगा, आणि गिफ्ट कसं वाटलं ते पण सांगा. आणि, अ, जमल्यास फोटो काढून क्रेझी फुडी रंजिताला टॅग करा. ज्या पाच जणींना नाही चार जणींना पाठवलं, एकीचा ॲड्रेस आला नव्हता.
एका ताईने मला इंस्टाग्रामवरती मेसेज केला की ताई मला मिळालं आणि फोटो पण पाठवलेला त्याने.
आवडलं का त्यांना?
हो आवडलं ताई, गिफ्ट खूप छान आहे, आम्हाला आवडलं.
गुड. तर तुम्ही कृपया कमेंट करून सांगा ज्यांना गिफ्ट मिळाले. आणि आता आपण आपल्या गिफ्टकडे येऊया. अमेझॉन प्राईम खोललेला आहे आणि, आणि खोलायचं आहे. ओ, आणि जे मला वाटते तेच आहे ह्याच्यामध्ये. आणि ह्याच्यामध्ये आहे आयफोन पंधरा प्रो मॅक्स. कल्याणी, आयफोन पंधरा प्रो मॅक्स आयफोनच आहे ना?
ये
ओप्पो ओप्पो
आप
अप्पो आहे, अप्पो रिनो अकरा प्रो फाय जी.
हो घेतलाय.
आयफोन अजून वापरला नाहीये, सॅमसंगच वापरतो. आणि अप्पो मी आईला पण अप्पो गिफ्ट केला होता ना मागे, आणि मला पण अप्पो गिफ्ट आलेलं आहे.
त्याचे रिव्ह्यू छान होते म्हणून म्हटलं की हा घेऊया.
नवीनच लॉन्च झाला आहे अकरा प्रो जी फाय जी. एवढे फोन घेतले पण कधी मला अनबॉक्सिंग करायला नाही मिळालं. <laughs> दुसरं कोणीतरी खोलते, आज पहिल्यांदा मी करतो अनबॉक्सिंग. ते
कुलचा सिम सिम कलर मस्त आहे याचा.
आणि स्पेशली हे बघा, सुनीलच्या तोंडातून निघालं वा, तू ऍपल वाला आहेस ना, तू आणि रंजिता ऍपल वाले आहेत तुम्ही, आम्ही अँड्रॉइड वाले.
हम्म.
बघा आमचा अँड्रॉइड फोन कसे भारी भारी येतात तुमच्या इथे कॅमेरे, आमचे बघा.
नाही छान आहे ना,
हा कल्याणी, आपल्या फोनला किती भारी भारी कॅमेरे असतात बघ, आणि तुमच्या फोनला इथे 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 एक टिकली बस. हे आणि हे दोघं ऍपल वाले.
ते आयफोनची खासियत आहे असं. आणि हे बघ शाईन करते बघा, ह्याची जी ही आहे ना फिनिशिंग करते
एकदम स्लिम आहे एकदम.
हे मॅट फिनिश आहे.
एकदम मॅट फिनिशिंग शाईन करते, असं वाटलं लादीच लावली
हो, हात लावून बघ नवलेश, हात लावून बघ.
हो हो वा.
है ना, मस्त वाटतंय.
आई कसा आहे फोन? तुझ्या फोनचा भाऊ आहे, मोठा भाऊ.
तसाच आहे, तसाच आहे, सेम सेम असाच सुकडा पण आहे.
सुकडा
हा सुकडा पडे. आईचा अप्पो टेन आहे आणि हा अकरा आहे बस.
अकरा आहे म्हणजे
म्हणजे अपोच.
अप्पोच.
एक नंबर वाढलाय फक्त.
आणि मंडळी यावर्षी एक सरप्राईज गोष्ट आहे, तुम्हाला सांगतो सर्वांना. सरप्राईज गोष्ट अशी आहे की जूनमध्ये आमच्या बाबूचा पहिला बर्थडे आणि आजीचा साठावा बर्थडे दोन्ही एकाच महिन्यात आलेले आहेत. तर आमचा असा विचार आहे की दोन्ही बर्थडे एकाच दिवशी साजरे करावे, सेलिब्रेट करावे.
साजरे करायचे.
म्हणजे एखादा सुवर्णमध्ये आपण काढूया दोघींच्या डेटमध्ये. एक तारीख आहे याची एक जून आणि ची बारा जून आहे. तर मागे पुढे अशी एखादा रविवार वगैरे बघून आपण दोघींचा बर्थडे एकाच दिवशी सेलिब्रेट करूया, अशी मला खूप इच्छा आहे.
सहा
काय कल्याणी आहे ना, पहिला बर्थडे आणि हिचा साठवा बर्थडे, दोन्ही मोठ्या गोष्टी आहेत.
हॅलो हॅलो
दोघा लगेच फोन पण लावला तिने.
नाही लागला.
सुनील चालू कर फोनला. आणि पहिल्यांदा मी अप्पो वापरणार आहे लाईफमध्ये, म्हणजे सॅमसंग सोडून सहसा गुगल पिक्सल वापरलाय, पण अप्पो विवो वापरला नाही कधी. आणि तुम्हाला दाखवतो माझ्या जुन्या फोनला काय झालंय. माझ्या बाबूचा फोटो दिसेल तुम्हाला. आणि हे बघा इथे ही ही तुम्हाला दिसते, ही स्क्रीन पूर्ण गेलेली आहे.
स्क्रीन खराब झाली आहे,
ह्याच्यामध्ये माझे महत्त्वाचे सगळे फोटो, सगळं सगळ्या गोष्टी आहेत. जेव्हा आपण लॉक खोलायला असा प्रयत्न करतो तेव्हा प्रेसच होत नाही. ते बघा एक दोन असे होतात. ही ही वरचा बाजू आहे ना, ही प्रेसच होत नाही आहे. हा इथून इथून स्क्रीन गेलाय त्याची, थांबा दाखवतो. हे हे डिस्प्ले गेला आणि हा वरचा भाग पूर्ण गेला.
असा अर्धा गेलाय, असा अर्धा गेलाय पूर्ण.
आणि हा फोटो कुठेतरी बघितल्यासारखा वाटतो का नाही?
हम्म.
कोण आहे ही मुलगी? ही तर ही आहे.
कोण आहे? अरे अचानक माझ्याकडे कसे काय आले सगळे?
<laughs> कॅमेरा माझ्याकडे कसा आला?
मी लाजली ना.
ह्याच्यामुळे हा फोन रंजिताने मला नवीन घेतला, कारण की माझा जो फोन आहे माझ्या हातात त्याच्यामध्ये शूट करायचं असलं की तो फ्लाईट मोडवर जातो आणि मग कोणाचा फोनच येत नाही.
मग कोणाचे फोन नाही येत, मग कंटिन्यू प्रॉब्लेम होऊन जातो.
आणि माझे व्हॉट्सअप वगैरे सगळं ह्याच्यामध्येच होतं, सगळं बॅकअप जितका मिळाला तितका मी या फोनमध्ये घेतला, पण खूप महत्त्वाचं होतं सगळं. तर कोणाकडे आयडिया असेल तर सांगा, डिस्प्ले बदलायला खूप खर्च येईल, नवीन फोन येईल त्याच्यामध्ये, इतका खर्च आहे. तर काय करू शकतो आपण सांगा मला कमेंट करून. हे बघा, हे बघा रंजिता, ही मधली लाईन दाबून बघा. हा. ही सहावाली लाईन, हे बघा ना, काहीच प्रेस नाही होत आहे.
बस हे एक दोन तीन होतात, चार पाच सहा नाही होत, सात.
हां नाही,
थांब सोनू, अरे थांब सोनू करते.
सात नाही होत, आठ पण नाही होत, नाही होत.
जाऊ दे, तुम्ही आराम करा थोडे दिवस.
छकुली
ह्याच्यामध्ये आपण पहिला फोन घेऊया प्रथाचा, प- पहिला फोटो.
आता आहे. अरे
कोण घेते? रंजिता घे, चालू कर.
सोनू ये,
हा प्रथा, तुझा पहिला फोटो.
सोनू, ए सोनू, अरे माझी पुकडी टिकली मुकली गे ग ग ग ग ग ग ग ग.
अरे किती मस्त पोज देते बघ.
आजी आजी सोनू, सोनू प्रथा,
आणि ही तीच मुलगी आहे का जी शांत असायची?
अग अगं मी पडते ग.
आणि कोणीतरी त्या दिवशी म्हटलं होतं की केसांना इतकं बांधू नका, तर क- कल्याणी सैलच बांधते नेहमी थोडे दिवस ते पण.
थोडे दिवस
आणि फोटो बघा कल्याणी, कल्याणी लवकर क्लिअरिटी बघायला आणि
केस डोळ्यावर येतात ना.
हा बघा, हा नॉर्मल फोटो काढलाय, हा पोर्ट्रेट बघा काय मस्त आहे तो.
क्लिअरिटी बघा.
झुंब किती आहे बघ,
प्रथा फोटो बघ किती छान आले.
डोळे बघा कसे आहेत मस्त.
अरे किती आत जाते पुढे.
क्या चाहती क्या माझ्याकडे यायचं आहे का? तर सुनील का. हा अरे ही मुलगी बघितल्यासारखी वाटते, कोण आहे बरं? हा, तुझी बहीण आहे का? तर फोन आहे Oppo Reno eleven Pro पाहिजे. कसा आहे ते मी वापरून सांगेल, पण फोनसाठी खूप खूप धन्यवाद. आणि जर का तू त्याच्या अगेन्स्ट काहीतरी मोठं गिफ्ट एक्सपेक्ट करत असशील तर ते मिळणार नाही आहे तुला.
मेरा बर्थडे आ रहा है.
पाहिजे असेल तर तुला काय मटन, चिकन, मच्छी, व्हेज किंवा केक काय हवं असेल ते सगळं मिळेल, पण गिफ्ट नाही मिळणार. ठीक आहे, कारण कारण मी असं एक असं ऐकलंय की गिफ्टच्या जागी गिफ्ट कधी परत नसते करायचं
नाही असं तर ई नाही चॉबे, ठीक आहे, गिफ्ट तर मला पाहिजे. गिफ्टच्या जागी गिफ्टच करायचं असतं, सेम गिफ्ट नसतं द्यायचा. मला तू दुसरा दे चालेल, माझ्याकडे खूप मोठी लिस्ट आहे, आपल्या पास लिस्ट की कोई कमी नाही है.
असं. चलो तर आपण सहा सहा तारखेला बघूया बर्थडेमध्ये काहीतरी विचार करतो, अजून आहेत दोन तीन दिवस, काय देता येईल. त्या फोनमध्ये एक वीट आहे, ही वीटच बोलतो मी. हा ऐंशी वॉटचा सुपर सुपरफास्ट चार्जर आहे, एकदम मजबूत. वायर पण दिलेली आहे. आजच्या काळात चार्जर कोणी देत नाही, चार्जर वायर पण दिली आहे. ॲपल देतो का?
या.
ओ
ॲपल फक्त सिम कार्ड टाकायला पिन देतो.
थोड्या दिवसांनी ती पण नाही देणार, हळूहळू सगळं कमी व्हायला लागलं. तर ही बघा वायर पण आहे आणि चार्जर पण आहे.
ए वायर असते आपल्या आयफोन मध्ये, वायर असते.
थांबा, अजून एक गोष्ट देतो अप्पो. हा ही बघा, तुमचा फोन पडून नये बॅक कव्हर पण देतो अप्पो.
हे बॅक कव्हर पण दिलंय, सही आहे रे,
आमचा अँड्रॉइड आहेच चांगला, आता आता जरा मजबूत झाला आहे ना, पण खूप स्लिम फोन आहे.
मस्त आहे. बॅक कव्हर पण दिला.
आणि मला सवय नाही, कारण माझा फोन ना हेवी आहे सॅमसंगचा, खूप स्लिम आहे, खूप जास्त स्लिम आहे. Let's hope हा पण स्लिमच आहे. हा तुम्ही बघितला नसेल ना, हा बघा एकदम पातळ आहे, एकदम पातळ.
हा पण स्लिम आहे,
गुगल पिक्सल
त्याच्यापेक्षा जाड त्याचं कव्हर आहे,
म्हणून कवर.
नाही, जास्त अंगाने बारीक आहे.
आणि हा पण जास्तच बारीक आहे, दोघं पण बारीक बारीक आहेत.
अंगाने बारीक आहे.
Thank you so much Ranjita, thank you so much family, thank you so much सगळे सबस्क्रायबर. सग
तुमचे प्रेम आणि आशीर्वाद आमच्या सोबत असंच राहू द्यात कायम.
तर प्रथाचा पण शॉर्ट ब्रेक झालेला आहे.
इकडे इकडे बाबा इकडे, हे बघ इथे, हे बघ.
सोनू, प्रथा,
हा.
आणि तुमच्यापैकी कोणाकोणाला आपला पहिला ब्लॉग आठवतोय?
माऊली
आमच्या गावातला दसऱ्याचा ब्लॉग आठवतो? तू पण होतास ना सुनील?
काय मस्त झालेला.
तर मंडळी, पडघ्याचे ब्लॉग परत सुरू होतील लवकरच. आणि पडघ्याचं सामान घेऊन यायचं आहे नवलेश, आपण एक दिवस जाऊया टेम्पो घेऊन आणि सामान घेऊन येऊया पडघ्याचं सगळं, कारण खराब होत चाललंय त्याच्यामुळे. आणि मग घराचं काम पण सुरू करायचं आहे, उंदीर पण झाल्यात, शेतामध्ये पण जायचं आहे,
आणि उंदीर पण झाले.
शेतात जायचं, बरीच कामं आहेत.
सगळंच करायचं आहे तुम्हाला. सगळं बरीच काम आहे, तुम्हाला सगळं बघायला मिळेल चोवीस मध्ये, दोन हजार चोवीस मध्ये. काय कल्याणी?
हो.
आणि कल्याणी आणि मी पार्टनरशिपमध्ये पण एक बिझनेस सुरू करणार आहेत लवकरच. कालच तिला मी सांगितलं आपण दोघं पार्टनरशिप करूया.
का तुम्ही ती मस्त राहते माझ्याकडे, तिला काय टेन्शन नसतं. मम्मा दिसली ना तिला का फक्त मम्माकडे जायचं असतं, नाहीतर एवढा गुणी पोरासारखं वागतं का बघायलाच नको.
गुणीच आहे ती.
हो ना, सून आहे, अजिबात नाही. फक्त तू खेळ, तुझं तोंड चालू ठेव, बस एवढाच आहे तिचा प्रॉब्लेम. मम्मा तू फक्त नाचून दाखव, खेळ करून दाखव मला का मी बरी, मी शांत.
तर भेटूया उद्या सकाळी जमल्यास, नाहीतर दुपारी चार वाजता कन्फर्म रोहन्स ब्लॉगवर. Till then thank you so much family.
Bye,
He family आणि कॅमेराच्या मागे आपले व्हिडिओ बघणारी फॅमिली, सगळ्यांना परत एकदा thank you so much.
thank you so much family. Bye bye bye.
Bye bye.